कुडाळ विभागीय शूटिंग बॉल स्पर्धेत वि दि शिंदे हायस्कूलच्या मुलींचे यश. संघभावना, जिद्द आणि तंत्रशुद्ध खेळाच्या आधारावर पटकावले उपविजेतेपद. गडहिंग्लजच्या क्रीडा इतिहासात भर घालणारी उल्लेखनीय कामगिरी. कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग येथे आयोजित मुलींच्या विभागीय शूटिंग बॉल स्पर्धेत सौ वि दि शिंदे हायस्कूलच्या मुलींनी उल्लेखनीय खेळ करत उपविजेतेपद पटकावले. या भक्कम कामगिरीमुळे विद्यालयाचा मान उंचावला असून परिसरात खेळाडूंचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. या स्पर्धेत सहना ससाने, ऋतुजा तुरटे, अनुष्का नाईक, भूमिका गवळी, वैदेही धनवडे, भावना गवळी, साक्षी राक्षे, मनस्वी पाटील, रिया नाईक आणि कार्तिकी माळी या दहा मुलींनी एकोणीस वर्षाखालील गटात जिद्दीने आणि संघभावनेने सहभाग नोंदवला. प्रत्येक बॉलवरची पकड, तंत्रशुद्ध खेळ आणि सर्वांनी दाखवलेली एकजूट यामुळे संघाने उपविजेतेपदाची शर्यत जिंकत उपस्थितांची मने जिंकली. संघाला प्रशिक्षक माने आर बी, हराडे ए जे आणि माने एस एम यांचे मार्गदर्शन लाभले. सातत्यपूर्ण प्रशिक्षण आणि शिस्तबद्ध सरावामुळे खेळाडूंमध्ये आत्मविश्वास वाढला आणि स्पर्धात्मकता अधिक तीव्र झाली. तसेच विक्रम एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी, विद्यालयाचे मुख्याध्यापक डोंगरे एस के यांचे प्रोत्साहन खेळाडूंसाठी मोठी प्रेरणा ठरली. स्पर्धेचा प्रवास कठीण असला तरी शिंदे हायस्कूलच्या मुलींनी प्रत्येक सामन्यात प्रतिस्पर्ध्यांना जोरदार टक्कर दिली. अंतिम सामन्यात विजय थोडक्यात हातातून निसटला असला तरी संघभावना, चिकाटी आणि खेळावरील निष्ठेमुळे उपविजेतेपद मिळवणे ही मोठी कामगिरी ठरली. या यशानंतर विद्यालयात आणि परिसरात आनंदाचे वातावरण असून पालक व नागरिकांनी खेळाडूंचे अभिनंदन केले. विद्यार्थ्यांच्या शारीरिक क्षमता, आत्मविश्वास, नेतृत्वगुण आणि शिस्त विकसित करण्यास क्रीडा उपक्रम किती महत्त्वाचे ठरतात याची जाणीव या स्पर्धेतून पुन्हा स्पष्ट झाली. शिंदे हायस्कूलच्या मुलींची ही झेप भविष्यातील मोठ्या स्पर्धेसाठी प्रेरणादायी ठरत असून आगामी काळातही त्या आणखी चमकदार यश मिळवतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. कुडाळच्या मैदानात उमटलेली ही दमदार कामगिरी गडहिंग्लजच्या क्रीडा क्षेत्रासाठी अभिमानाची बाब ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.